नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. पुन्हा एकदा फोडाफोडीचं राजकारण सुरू झाल्याचं चित्र समोर येत असतानाच आता मात्र या ठिकाणी आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्यासाठी हा संघर्षाचा काळ पुढे किती वर्ष चालू राहणार ते बघावं लागणार आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडून भारतीय जनता पक्षाने आता मिळवणी मिळवली, मात्र पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्याच शिवसेनेतील नेत्यावरती भाजपचा डोळा आणि शिंदे गटाचा डोळा आहे. यातच महत्त्वाची घडामोड घडायला सुरुवात झालेली आहे. तर उद्धव ठाकरे यांची सात अजून आमदार सोडणार, माजी आमदार सोडणार, पदाधिकारी सोडणार अशा वावड्या उठवल्या जात असतानाच आता उद्धव ठाकरे यांचे उपकार मी कधीच विसरू शकत नाही. उद्धव ठाकरे, मातोश्री बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना हेच माझ्यासाठी दैवत आहे. त्याचबरोबर ती माझ्या अडचणीच्या काळामध्ये उद्धव ठाकरे आणि मातोश्रीने मला साथ दिलेली आहे. त्यामुळे जे मी काय आहे ते मातोश्री आणि या ठिकाणी शिवसेनेमुळेच आहेत. मी बाळासाहेब ठाकरे यांचा कडवट शिवसैनिक असून मला मात्र कोणत्याच पक्षात जायची इच्छा नाही आणि मी कुठेही जाणार नाही, अशा शब्दात थेट आज उद्धव ठाकरे यांचे विश्वासू कडवट शिवसैनिकांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलून दाखवले आहे. शिंदे गटामध्ये नाराजी असलेले बरेच आमदार मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत, त्यांना मंत्रिपद मिळालं नाही. यातच उद्धव ठाकरे यांचा बालेकिल्ला कोकण या ठिकाणी पराभव झालेले वैभव नाईक आणि राजन साळवी राजन साळवी भाजपच्या वाटेवर असून भारतीय जनता पक्षामध्ये राजन साळवी पक्षप्रवेश करणार असल्याचं गेल्या चार दिवसापासून बातम्या रोज जोर धरू लागल्या होत्या. यातच राजन साळवी यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत दोन तास फोनवर चर्चा केली, भेट झाली. त्याचबरोबर ती राजन साळवी यांनी पत्रकारांशी संवाद साधताना स्पष्ट केलेलं आहे, बाळासाहेब ठाकरेंचा मी कडवट शिवसैनिक, कधीच ठाकरेंच्या मातोश्रीला सोडणार नाही. उद्धव ठाकरे आज अडचणीच्या काळात आहेत आणि त्यांची साथ देणे हे माझं कर्तव्य असून पराभव हा शिवसैनिकांसाठी हा गौण विषय आहेत असं राजन साळवींनी बोललंय आणि ठाकरेसोबत कायम असणार असल्याचं त्यांनी पुन्हा एकदा बोलून दाखवलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं राजन साळवी यांच्या निष्ठेबद्दल, उद्धव ठाकरे यांच्यावर असलेल्या निष्ठेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.